जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुडा पर्वत रांगामधील अक्कलकुवा तालुक्यातील डाब, वालंबा आणि तोरणमाळ परिसरात तापमानात मोठी घट झाल्याने त्याचा परिणाम थेट दवबिंदू गोठल्याचा प्रकार समोर आला आहे. दवबिंदू गोठल्याने गवतांवर बर्फाची चादर पसरल्याचे चित्र दिसून आले. यासोबतच चारचाकी वाहनांच्या टपावर बर्फ जमा झाल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षापासून या भागात तापमानात मोठ्या प्रमाणात घट होत असल्याने अशा पद्धतीने दवबिंदू गोठून बर्फाची चादर होत असल्याचे चित्र वारंवार दिसून आले आहे. अशातच कडाक्याच्या थंडीने सातपुडा पर्वत रांगामध्ये सकाळी उशिरापर्यंत शेकोट्या पेटत असल्याचे चित्र दिसून आले आहे. गेल्या 48 तासात नंदुरबारमधील सातपुडा परिसरात भागात तापमानात 4 अंश सेल्सिअसपर्यंत घट झाल्याचे पहावयास मिळाले होते. अशातच सातपुड्याच्या पर्वत रांगांमध्ये सपाटी भागापेक्षा तापमानात 4 ते 5 अंशांनी पर्यंत खाली आलेला आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.